आत्ता आत्ताच झालेल्या लोकसभेचा निवडणुकीचा आमचा परा पराभव माझ्या जिव्हारी लागला आहे. त्याच्यामुळे मी आता एवढी शेतकऱ्यांची कामं कर करायला चालू केली आहे. आता आम्हाला ही विधानसभेची निवडणूक जिंकल्याशिवाय मार्ग नाही. ही जर निवडणूक नाही जिंकली आम्ही तर इथं कर्जतमध्ये राहणे नाही असं मला वाटत आहे. त्याच्यामुळे मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व आघाडी, सर्व मित्रपक्षांना मी विनंती करतो, तुम्ही काहीच काम करू नका, कुणीच. तुमचं तुमचं काम मला सांगा, तुमचं काम करून देतो. सगळ्या लोकांचं काम मी करतो. तुम्ही फक्त एकच करा, माझ्यासाठी, माझ्या कामासाठी एका एका पदाधिकारी, एका कार्यकर्त्याला एक तास फक्त वेळ द्या. तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बातम्या व्हायरल करा, तेवढं तुम्ही काम करा, बाकी सगळं मी काम करतो. अशी मी तुम्हाला हात जोडून नाही, पण तो तुमच्या पुढे लोटांगण घेऊन मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही फक्त एवढं काम करा, सर्व जनतेला कळू द्या आपला कोणीतरी शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी वाली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो, तुम्ही काय करू नका, मी काम सगळी करतो. आता माझ्याकडे जवळजवळ दोन अडीचशे ग्रुप आहेत, ती सगळं मी ग्रुप पाहत आहे. काही पदाधिकारी एक सुद्धा माझी पोस्ट व्हायरल करीत नाही. एक दहा पंधरा माझी पदाधिकारी पोरं हे माझं इतके व्हिडिओ व्हायरल करतात, पण ते बी त्यांच्याकडे सगळे ग्रुप नसतात. पण मी बऱ्याच ग्रुपला पाहत आहे, त्याच्यामध्ये भाजपचे पदाधिकारी सुद्धा आहेत, ते एक सुद्धा माझी पोस्ट व्हायरल करीत नाहीत. अहो, मी तुमच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी जरी गावातून कुठं पुढे गेलो तर कुठं वर तर नाही जायचो, आणि वर गेलो तर गेलो, काय अडचण नाही. मी कुठं जाणार नाही, मी तुमच्याच पक्षात राहणार. पण तुम्ही माझं माझं म्हणजे माझ्यासाठी नका करू काही, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी त्यांना माहिती होऊ द्या हा माणूस काम करतो. एवढ्यासाठी तुम्ही आमचे मीडिया प्रमुख असतील, बाकीचे इतर पदाधिकारी असतील, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, त्यांनी राव व्हायरल कर करा करा राव तुम्ही राव, असं नका करू. काय तुम्हाला काय तुम्हाला हे मला बोलायला शब्द नाही तर तुम्हाला सगळ्यांना हात जोडून परत एकदा विनंती करतो, तुम्ही तेवढंच काम करा, बाकीचं काहीच करू नका. आणि तुमचे पदाधिकारी का कामं मी करीत नाही का? तुमची तुम्ही तुमची कामं मला सांगता, ते सुद्धा मी कामं करतो, इतरच्या लोकांचीही कामं करतो. तुम्ही तेवढंच काम करा. तुम्हाला दोनदा सांगितलं ह्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला परत परत विनंती करतो, आता परत आता परत विनंती करणार नाही. आणि हा आपल्या आता ह्या गेल्या निवडणुकीमध्ये मीडिया शंभर टक्के कम कमी पडलेले आहे. त्यांच्या मीडिया पहा आणि आपले मीडिया पहा, आपली मीडिया अजिबात चालत नाही. हे नुसतं पदक घेतात आणि हे लग्नात जागरण गोंधळात साखरपुड्यात पुकारा, चला बोला sunil yadav पुढे या, यांचा फेड्या बांधून सत्कार करा, याला नारळ द्या. ह्याच्याकरता ह्याच्याकरता ही पद नाही. आपल्याला आपला पक्ष वाढवायचा आहे, पक्ष मोठा करायचा आहे. आपले नेते आपले नेते मोठे करायचे म्हणजे लोकांची कामं करण्यासाठी त्यांना मोठं करायचे, त्यांना पुढं पुढं लावायचे, म्हणजे जनतेची कामं होतात.
असं मी सांगतो. ही ही फेटा बांधा, नारळ द्या, शेरगळा टाका, ह्याच्याकरता ही पद्धत दिलेली नाही तुम्हाला. लोकांची कामं करा, लोकांची कामं करा, पुन्हा फेटा बांधा, नारळ घ्या, शेल घ्या, काही करा, त्याला माझा विरोध नाही, पण ते लोकांची कामं करून करा. काही गेला लागलं तर बसला अशा आटीमध्ये खुर्चीवर बांध फेटन घाल शालन, असं नाही जमणार. मी करतो मी मी करतो तर तसं तुम्हाला नाही जमलं तुम्ही काय करू नका, फक्त मी सांगतो तेवढं करा. मी सगळी कामं करतो, फक्त तुम्ही व्हायरल करायचं काम करा, असं मी तुम्हाला परत हात जोडून विनंती करतो. आता पुढे एकदा करतो, तुम्ही आज तरी सुद्धा नाही व्हायरल केले, पुढच्या व्हायरल असे लोटांगण घेऊन मी तुम्हाला एकदा विनंती करणार आहे. तरी तुम्ही माझ्या बातम्या व्हायरल नाही केल्या तर मी मी अक्षरशः शांत बसणार. सत्यमेव जयते, रामकृष्ण हरी, जय भीम, जय मल्हार.